नमस्कार, तुम्हा सर्वांना भाऊबीजेच्या खूप खूप शुभेच्छा.
हो, खूप शुभेच्छा. हा दिवस म्हणजे खरंच भाऊ बहिणीच्या प्रेमाचा, स्नेहाचा उत्सव.
अगदी. बहीण भावाला ओवाळते, त्याच्या चांगल्या आयुष्यासाठी प्रार्थना करते आणि भाऊही मग तिला प्रेमाने काहीतरी भेट देतो.
आणि यामागे ती यम आणि यमुनेची कथा आहेच, ज्यामुळे या दिवसाला एक वेगळं महत्त्व मिळतं.
बरोबर. तर आज आपण भाऊबीजशी संबंधितच एका जुन्या पण खूप छान बोधप्रद कथेबद्दल बोलणार आहोत.
अच्छा, कोणती कथा आहे ही?
आपल्याकडे भाऊबीज, एका भावाचा प्रवास आणि बहिणीचा त्याग नावाच्या एका कथेतील काही भाग आहेत. यात मुख्य पात्र आहेत माधव म्हणजे भाऊ आणि त्याची बहीण शांता.
हं.
माधव खूप वर्षांनी भाऊबीजेला आपल्या बहिणीला शांताला भेटायला जायचं ठरवतो आणि त्याचा हा प्रवासच आपल्याला या सणाचा खरा अर्थ उलगडून दाखवतो.
म्हणजे प्रवासाची गोष्ट आहे ही.
हो, पण यात अनेक आव्हानं आहेत. पहिली गोष्ट म्हणजे आईची काळजी. तिला वाटतं प्रवास लांबचा आहे, धोकादायक आहे.
आणि तिला बहिणीच्या स्वभावाबद्दल पण काहीतरी चिंता आहे असं वाटतं.
हो, तिला वाटतं की शांताचा स्वभाव थोडा बदललाय, रागीट झालाय. पण माधवचा निश्चय पक्का असतो, त्याला बहिणीला भेटायचंच असतं.
हम्म.
मग तो निघतो, पण वाटेत त्याला अडथळे येतात, म्हणजे तीन मोठी संकटं.
संकट? कशी संकट?
पहिली एक प्रचंड वेगवान नदी लागते, मग एक मोठा काळा नाग आडवा येतो आणि तिसरा म्हणजे एक भला मोठा वाघ.
अरे बापरे, मग तो काय करतो?
तो प्रत्येकाला विनवणी करतो. नदीला म्हणतो परत येताना ओढणी देईन, नागाला म्हणतो दूध देईन आणि वाघाला तर स्वतःलाच अर्पण करायची तयारी दाखवतो, फक्त आता जाऊ दे म्हणून.
हम्म. हे खूप म्हणजे रंजक आहे. ही संकटं खरं तर केवळ भौतिक अडथळे नसतील कदाचित.
तुम्हाला काय वाटतं?
मला वाटतं की ही आपल्या आयुष्यात येणाऱ्या अडचणींचं प्रतीक असू शकतात, किंवा मग नात्यांमधली आव्हानं, जसं नदीचा प्रवाह म्हणजे भावनांचा वेग, नागाचं विष म्हणजे गैरसमज, असं काहीसं. आणि माधवची ती तीव्र इच्छा, बहिणीला भेटण्याची तळमळ, यामुळे त्याला तात्पुरता मार्ग मिळतो, पण ती वचनं त्याच्यासोबत राहतात.
हो, बरोबर. मग अनेक अडचणी पार करून तो बहिणीच्या घरी पोहोचतो. शांता त्याचा आवाज ऐकून खूप आनंदी होते.
पण काहीतरी घडतं नाही का? ती लगेच दार उघडत नाही?
नाही, ती त्यावेळी सूत कातत असते आणि तिचा धागा तुटतो. त्यामुळे तिच्या मनात अपशकुनाची भीती येते. भावाच्या जीवाला काही धोका तर नाही ना, अशी एक अंधश्रद्धा.
हम्म, म्हणजे प्रेम आहे पण भीती पण आहे.
अगदी. माधव तर निराश होऊन परत फिरायला लागतो, पण तेवढ्यात शांता दार उघडते. मग भाऊ बहीण भेटतात, गैरसमज दूर होतात. ती त्याला ओवाळते, लाडू खाऊ घालते.
इथे मला वाटतं समाजातल्या रूढ समजुतींचा पगडा दिसतो. मनात प्रेम असूनही भीती कशी माणसाला क्षणभर थांबवते, पण शेवटी प्रेम जिंकतं.
हो, पण खरी कसोटी पुढे आहे. माधव परत जायला निघतो तेव्हा शांता त्याच्यासाठी प्रेमाने लाडू बनवते.
अं, पण त्यात काहीतरी गडबड होते, बरोबर?
हो, नकळतपणे गहू दळताना जात्यात एक साप चिरडला जातो आणि त्याचं विष पिठात मिसळतं.
हे तिला कळत नाही.
अरे देवा.
आणि ती ते विषारी लाडू भावाला प्रवासासाठी देते. माधव ते घेऊन निघतो. दुसऱ्या दिवशी सकाळी शांताला हे समजतं.
मग काय करते?
काय करते ती? तिचा थरकाप उडतो. ती अक्षरशः भावाला वाचवण्यासाठी सैरावैरा धावत सुटते.
हा कथेचा टर्निंग पॉइंट आहे. म्हणजे इथं बहिणीचं प्रेम फक्त वात्सल्य नाही राहत, तर ते संरक्षकाच्या भूमिकेत बदलतं. नकळत झालेली चूक किती मोठं संकट आणते.
आणि ती त्याला वेळेवर गाठते, लाडू खाण्यापासून थांबवते.
सुदैवाने.
तेव्हा माधवला आठवतं की अरे, आपल्याला परत जाताना ती संकटं पुन्हा भेटणार आहेत, ती वचनं.
हो, नदी, नाग आणि वाघ.
पण यावेळी शांता त्याच्या सोबत असते. ती फक्त भावनिक आधार देत नाही, ती तयारी करते.
काय तयारी?
ती वाघासाठी मांस, नागासाठी दूध आणि नदीसाठी एक छान रेशमी ओढणी सोबत घेते. ती भावासोबत परत जायचं ठरवते.
वा, म्हणजे ती आता जबाबदारी घेते, भावाने दिलेल्या वचनांची पूर्तता करायला मदत करते. हे खूप महत्वाचं आहे. ही केवळ भावना नाही, ही कृती आहे.
हो ना. मग परत प्रवासात ती तिन्ही संकटं पुन्हा येतात, पण यावेळी शांता त्या वस्तू अर्पण करते आणि मार्ग मोकळा होतो. वचनं पूर्ण होतात.
आणि दोघं सुखरूप घरी पोहोचतात.
हो, पण कथा इथे संपत नाही. घरी आल्यावर एक वेगळाच भाग सुरू होतो.
अजून काही आहे?
हो, शांताला काही संकेतांनी कळलेलं असतं की भावावर अजून संकट आहेत, म्हणून ती त्याचं रक्षण करण्यासाठी एक वेगळा मार्ग निवडते. ती त्याच्याशी कठोर वागायचा बहाणा करते.
कठोर का?
कारण तिला भावावर येणारी संकटे टाळायची असतात. जसं त्याच्या लग्नाच्या वेळी साखरपुड्यातली मिठाई ती आधी स्वतः खाते, कारण त्यात विष असू शकतं. कोसळणाऱ्या दाराखालून वरात जाऊ देत नाही, पडणाऱ्या झाडाखालून लोकांना बाजूला करते, घरात शिरलेले साप ती स्वतः मारते.
अच्छा, म्हणजे वरून कठोरपणा, पण आतून फक्त आणि फक्त काळजी आणि संरक्षण.
बरोबर.
हे आपल्या संस्कृतीतल्या दृष्ट काढण्याच्या किंवा इतर उपायांशी कुठेतरी जुळतंय, नाही का? वरवर विचित्र वाटणाऱ्या कृतींमागे संरक्षणाचा हेतू असतो.
हो, अगदी. आणि शेवटी जेव्हा सगळी संकटं टळतात तेव्हा शांता हे सत्य उघड करते की तिने हे सगळं भावाला वाचवण्यासाठी केलं होतं.
आणि मग घरातले गैरसमज दूर होतात.
हो, सगळ्यांना तिचं प्रेम, तिचा त्याग आणि तिचं धैर्य समजतं.
तर म्हणायला गेलं तर ही कथा भाऊबीजेच्या सणापुरती मर्यादित नाहीये. ती बहिणीच्या प्रेमाची ताकद दाखवते. तिचं प्रेम, त्याग आणि तिची संकटाच्या वेळी संरक्षकाची भूमिका घेण्याची क्षमता ही खरंच अफाट आहे.
खरंच हे नातं किती खोल आणि जबाबदारीचं असू शकतं हे यातून दिसतं. केवळ औपचारिक नाही.
बरोबर, प्रेम म्हणजे फक्त भावना नाही, तर ती एक कृती पण आहे, एक जबाबदारी आहे.
तर आजच्या काळात या सणाच्या पलीकडे जाऊन आपण विचार करू शकतो की या कथेमधली जी एकमेकांची काळजी घेण्याची, एकमेकांना जपण्याची भावना आहे, ती आपण आपल्या आयुष्यातल्या महत्वाच्या नात्यांमध्ये आणखी खोलवर कशी रुजवू शकतो.
हाच विचार घेऊन आज आपण थांबूया. नात्यांमधलं हे संरक्षण आणि प्रेम आपण सगळ्यांनी जपूया.